निघून जाताना. मी खिडकीत बसलेलीय. जाण्याच्या आधी एकदा पाहतेय इथूनच माझ्याकडे, माझ्या अचिंत्य देहाकडे अन माझ्या भोवती जमलेल्या लोकांकडे. नातेवाईक, मैत्रिणी, खूप गर्दी जमलीय. तसं कोणाचंच काही अडणार नाही, नसतंच अडत कधी. चालू राहते जगरहाटी. पण साहजिकच आहे, धक्का बसलाय सर्वांना. असं अचानक कसं झालं, का केलं तिने असं? बोलली नाही कधीच. बोलायचंच गं कधीतरी, कुणाजवळ तरी. आम्ही होतो ना एवढ्या सगळ्या. खरंच? खरंच होतात तुम्ही सगळ्या? किंवा एखादी तरी? होते कुणी इथले माझ्यासाठी? कधीतरी मी तुमच्या दारावर केलेली टकटक नाही लक्ष वेधू शकली तुमचं? चिऊताई चिऊताई दार उघड मी साद घालत होते जीवाच्या आकांतानं. नको होता मला आसरा तुमच्या घरात. थोडे पंख वाळवायचे होते इतकंच. थोडी ऊब हवी होती. लागलं तर ये गं, कधीही उघडेन मी दार, देईन तुला ऊब, एवढाच आधार हवा होता शब्दांचा. पण थांब माझ्या बाळाला तीट लावू दे कधी संपलंच नाही. मग कधीतरी माझ्या शेणाच्या मोडक्या खिडकीत बसलेली मी. एकाकी, असहाय्य, न्हाऊ माखू घालून, तीट लावून तुमच्या बाळाला फिरवताना तुम्ही चिमणेही होते सोबत. रस्त्यावरून जाणारे तुमचे आवाज ऐकू आले. काय गं पण ती का नाही बांधत स्वतःचं घर मेणाचं? कशाला हवीय ती आमच्या सुरक्षित दारावर टकटक? ओरखडे उडतात ना मग आमच्या वेळेवर. नसतं का आवडलं मलाही माझं घर मेणाचं? चिमणा चिमणीचं घरटं बांधायला? चिमणा नव्हता माझाच कधी. भरकटला होता तो कुठल्यातरी अनोळख्या प्रदेशात. माहिती होतं ना हे तुम्हा सगळ्यांना? तुमचे चिमणेही बोलत होते कधीतरी. मग फसफस ऐकली होती मी दारूच्या पेल्याची. कधीतरी ऐकली होती मी तुमच्याच माझ्याबद्दलची चुकचुक. वाटलं होतं मला सगळे चिमणे मिळून शोधून आणतील एक हरवलेला चिमणा माझा अन आपला. मानला तर त्याचाही मग बसेल मीही सुरक्षित घरात तुमच्या कोंडाळ्यात. पण तुमची ती चुकचुक होती फक्त गप्पांच्या चहाच्या पेल्याभोवती. आपलं घरटं सुरक्षित ठेवून केलेली. अन दुसऱ्यांचं काही ऐकलं की अभिमान वाटतो ना? आपलं किती सुख असायचं सुरक्षित कोंदण्यात राहत असण्याचा. खरं तर तेवढ्यापुरतीच ऐकायला असतात काळजाच्या टोचणाऱ्या कहाण्या. मग आपण जातो, जास्तीत जास्त उभेत व्हॉट्सअप फॉरवर्डमध्ये टाकता येते आपलीही थोडी भर. एवढा मोठा फिल्मस्टार जाण्याआधी त्याने बोलायला हवं होतं. एवढी थोर समाजसेविका, सांगायला हवं होतं तिने. केवढा पैसा होता जवळ, मोठ्या गायकाची मुलगी.